निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे.
सध्या कोरोना व्हायरसनं चीनमध्ये धुमाकूळ घातलाय आणि याचा सगळा परिणाम आहे तो जगावर होत्याला दिसत आहे. कोरोना व्हायरस हा चिकनमुळं होतोय अशी अफवा पसरली गेली आणि त्यामुळंच चिकन व्यवसाय हा अडचणीत पडला. याबद्दल गैरसमज दूर होण्यासाठी कोल्हापुरातील काही जे मंडळी आहेत त्यांनी एकत्र येऊन हा चिकन महोत्सव भरवलेला नाही. तुम्ही ही गर्दी पाहू शकताय की कशा प्रकारे लोक या चिकन महोत्सवाला प्रतिसाद देत आहेत. मुळात कोरोना व्हायरस आहे चिकनमुळे होतोय असं म्हटलं जातं, पण याला प्रतिसाद ज्यावेळी आपण बघतो तर ही एक अफवा आहे असंच यामधून सिद्ध होतंय. काही मंडळी आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारूया. मला सांगा की तुम्ही या महोत्सवाकडं काय म्हणून आलात? एक खवय्येगिरी म्हणून आलात की हा गैरसमज दूर करण्यासाठी आलात?
एक खवय्या म्हणून पण आलोय आणि हा गैरसमज दूर करण्यासाठी पण आलोय. कोरोना व्हायरस हा चीनचा प्रकार आहे, आपल्या इकडे तरी काय सध्या नाही आहे आणि त्यामुळे चिकन बिंदास खायला काय हरकत नाही.
कशा प्रकारे आपण पाहू शकताय की कशा प्रकारे या महोत्सवाला जी कोल्हापुरी प्रतिक्रिया आहे ती यामधून व्यक्त आहे. अजून काही आपल्याबरोबर बरेच मंडळी आहेत, त्यांना विचारूया. मला सांगा, तुम्ही आता या चिकन महोत्सवाचा आस्वाद घेतलेला आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
नाही, ते उत्तमच आहे आणि खा की खा मात्र खा, बेस्टच एकदम नादखुळा.
नक्कीच अनेक जी कोल्हापुरी प्रतिक्रिया आहे, खा की खा मात्र खा, अशी प्रतिक्रिया कोल्हापूरवाल्यांनी दिली आहे. नक्कीच की या चिकन महोत्सवातून हेच सिद्ध होतंय की चिकनमुळं हा कोरोना व्हायरस होत नाही, तर जे काही त्याच्याबद्दल घटक आहेत त्याच्याबद्दल होतो आणि तो सध्या चीनमध्ये आहे असं म्हणलंय. लाईव्ह मराठीसाठी राहुल गडकर, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.